नमस्कार, मी sanjay awate. karan rajkaran या विशेष कार्यक्रमात तुमचं पुन्हा एकदा स्वागत. मला अनेकदा प्रश्न पडतो की ज्यांचा आदर्श आपण घेतो त्यांचं खरं चरित्र चारित्र्य आपल्याला समजतं का? हे Vishalgadच्या अनुषंगाने सध्या जे काही सुरू आहे आणि ज्या प्रकारे वातावरण पेटवण्याचा प्रयत्न होतो आहे त्याची मला खरं म्हणजे काळजी वाटते. याच्यामध्ये कोण कुठल्या राजकीय पक्षाचा आहे, कोण कुठल्या विचारधारांचा आहे हा मुद्दाच नाही आहे. पण महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवरायांच्या नावानं अशा प्रकारचा हिंसाचार होणं, अशा प्रकारच्या गोष्टी घडणं आणि एकूण सामाजिक स्वास्थ्य बिघडणं हे अजिबातच बरोबर नाही आहे. मुळामध्ये निवडणूक अगदी आता तोंडावर आहे आणि निवडणूक तोंडावर आलेली असताना अशा वेळी खरं तर हा विचार केला पाहिजे की त्यासाठी विकासाचे अनेक मुद्दे आहेत, अनेक गोष्टींवर बोलता येणं शक्य आहे. अशा वेळी जर याचा उपयोग काही लोकांना निवडणुकीसाठी करून घ्यायचा असेल आणि यातून काही लोकांना असं वाटत असेल की यातून खरोखरच आपल्याला काहीतरी वेगळ्या प्रकारचं राजकारण करता येईल, या ध्रुवीकरणाचा काहीतरी फायदा होईल असं कोणाला वाटत असेल तर मला याची फारच चिंता वाटते आहे. मी परत सांगतोय की हा मुद्दा कुठल्याही राजकीय पक्षाशी निगडीत नाही, कुठल्याही राजकीय पक्षाबद्दल मला काहीच बोलायचं नाही. पण मुळामध्ये Vishalgadचा जे काही सगळं सुरू आहे त्याचं राजकारण करणं, त्याचं पक्षीय राजकारण करणं आणि जाणीवपूर्वक तिथे तिथलं वातावरण पेटणं पेटवणं याबद्दल मात्र मला जी चिंता वाटते ती अगदी मुद्दाम सांगितली पाहिजे. Vishalgadावर अतिक्रमण झालेलं आहे. आता हे खरं आहे की अनेक गडांवर अतिक्रमण झालेलं आहे, ते अतिक्रमण टप्प्याटप्प्यानं हटवलं पाहिजे, याच्यामध्ये काही शंकाच नाही आहे. Vishalgadावरच्या अतिक्रमणाच्या निमित्तानं मात्र जणू काही हिंदू विरुद्ध मुस्लिम आहे अशा प्रकारे मुद्दा पुढे आला, हे जास्त गैर आहे. पाऊस आहे, पावसाळ्यामध्ये मुळात ते सगळं करणं अजिबातच सोयीचं नाही आहे. अशा वेळी भर पावसाळ्यामध्ये जणू काही हा तातडीचा तात्काळ लगेचचा मुद्दा आहे अशा पद्धतीनं ते पाडकाम सुरू झालं. शेवटी उच्च न्यायालयाने सांगितलं समजावून की पावसाळ्यामध्ये हे करण्याची गरज नाही, पावसाळा संपू द्या आणि मग काय करायचं ते करा, एवढी साधी गोष्ट आहे. पण असं होत असताना सुद्धा या प्रकारच्या गोष्टी होणं, आणि मला असं वाटतं की मुळामध्ये छत्रपती संभाजीराजे युवराज यांनी जी भूमिका घेतली त्यांनी खरं म्हणजे विचार करायला पाहिजे की ते स्वतः जो वारसा सांगतात तो वारसा आपण सांगत असू तर मग या प्रकारच्या कृतींचे परिणाम काय होतील हा मुद्दा फार महत्त्वाचा आहे. वरवर पाहता Vishalgadावरचं अतिक्रमण हटवणं हा मुद्दा साधा वाटतो, पण त्याचा ज्या प्रकारे वापर केला जातो आहे याचा अगदी आनंद आहे खरं म्हणजे की नव्यानेच कोल्हापूरचे खासदार झालेले shahu maharaj यांनी मात्र त्या प्रकरणामध्ये थेटपणे भूमिका घेतली आणि अशा प्रकारे कोणी वातावरण पेटवण्याचा प्रयत्न करत असेल त्याचा निषेध करतो अशी पण त्यांनी भूमिका घेतली, हे जास्त महत्त्वाचं आहे. मला असं वाटतं की कुठल्याही राजकीय नेत्याची हीच भूमिका असली पाहिजे आणि छत्रपती शिवरायांचा किंवा राजर्षी शाहू महाराजांचा वारसा आपण सांगतो आहोत असं म्हणणाऱ्यांची तर ही भूमिका अगदीच असली पाहिजे, याच्यामध्ये काही शंका नाही आहे. Vishalgadच्या पायथ्याशी गजापूर मुसलमानवाडी असं जे आहे तर तिथे साधारणपणे एक नक्कीच आहे की अतिक्रमण झालं असेल समजा, पण अतिक्रमणाला अनेक गोष्टी जबाबदार असतात. शिवाय अतिक्रमण कुठला एक धर्म करतो असं नाहीये, बाकीच्या पण गोष्टी असतात. पण असं होत असताना तिथे दर्ग्याच्या संदर्भामध्ये ज्या प्रकारचं वर्तन झालं याची खरं म्हणजे चिंता केली पाहिजे. आपल्याला हे माहीत आहे की मुळामध्ये शाह शरीफजी या दर्ग्यावरूनच शहाजी शरीफजी ही नावं ठेवली गेली असा इतिहास सांगतो. त्यामुळे एकूणच हा सगळा इतिहास लक्षात घेतला म्हणजे माझ्यासमोर आत्ता माझ्या हातामध्ये पुस्तक जे आहे ते माझ्या हातामध्ये जे पुस्तक आहे तर ते जदुनाथ सरकार यांचं पुस्तक आहे. छत्रपती शिवाजी महाराज काळ आणि कर्तृत्व असं हे पुस्तक आहे. खरं म्हणजे हे मूळचं इंग्रजी पुस्तक आहे, त्याचा मराठी अनुवाद आहे. पण या मराठी अनुवादामध्ये मी बघत होतो की त्यात त्यांनी काय म्हटलंय, म्हणजे जदुनाथ सरकारांनी असं म्हटलंय की छत्रपती स्वतः हिंदू होते, त्यांची त्यांच्या धर्मावर गाढ श्रद्धा होती आणि त्यांचं आचरण परंपरावादी होतं. तरीही त्यांनी अनेक सर्वोच्च पदांवर मुस्लिम अधिकाऱ्यांची नियुक्ती केली होती. मुन्शी हैदर औरंगजेबाच्या सेवेत प्रवेश केल्यानंतर हा तिथला मुख्य न्यायाधीश झाला होता. मुन्शी हैदर, सिद्धी संबळ, सिद्धी मिस्त्री, दौलत खान हे नौदल प्रमुख किंवा अरबारावरचे सगळे सर्वोच्च अधिकारी म्हणून काम करत होते. त्याशिवाय सिद्धी हलाल आणि नूर खान हे सेनाधिकारी होते. महाराजांच्या राज्यातल्या प्रदेशांमध्ये त्यांनी मुस्लिम काझींना कायदेशीर मान्यता दिली होती. तुम्ही बघा म्हणजे ते काय सांगतायत, म्हणजे जदुनाथ सरकारांचं म्हणणं असं आहे की राज्यांच्या राजवटीमध्ये त्यांच्या देशात शांतता आणि सुव्यवस्था निर्माण झाली होती. राजांच्या राजवटीमध्ये शांतता होती, सुव्यवस्था होती. स्त्रियांना आणि कुठलाही भेदभाव न करता सगळ्या धर्मांच्या पंथांच्या लोकांना सन्मानाची हमी मिळाली होती. त्यांनी सर्व धर्मियांच्या खरोखरच्या पवित्र संतांना राजकीय आश्रय दिला. मुस्लिमांना सुद्धा हिंदूंहून कमी आदर मिळाला नव्हता. अगदी मुस्लिम संतांना सुद्धा वर्षासनं सुरू केली होती. जात, पंथ, धर्म यांचा विचार न करता सगळ्यांना त्यांच्या बुद्धिमत्तेनुसार सार्वजनिक सेवांची संधी उपलब्ध करून दिली होती. भारतासारख्या सर्वसमावेशक लोकसंख्या असलेल्या देशाच्या राज्यासाठी एक आदर्श धोरण होतं. शांतता आणि समजूतदारपणाचं सुज्ञ अंतर्गत प्रशासन या त्यांनी दिलेल्या देणग्या होत्या. आता एक लक्षात घ्या, मुळात Vishalgad आला असणारा इतिहास आपल्याला माहित आहे. त्या Vishalgad च्या अनुषंगानं सुद्धा जो इतिहास सांगितला जातोय तो फार वेगळा आहे, पण प्रत्यक्षामध्ये हा इतिहास काय आहे हेही बघितलं पाहिजे. एक तर मी ज्याप्रमाणे म्हटलं होतं की मुळामध्ये Vishalgad चा इतिहास काय आहे हे बघा. Vishalgad हे आत्ता कोल्हापूरच्या शाहूवाडी तालुक्यामध्ये गजापूर या पर्वतश्रेणीमध्ये वसलेलं आहे. या किल्ल्याची बांधणी कधी झाली याबद्दल नोंद नाही, पण हा किल्ला जो आहे तो 1508 मध्ये बांधल्याची नोंद आहे. आता या किल्ल्याचा शिवरायांशी संबंध कसा येतो ते आपण बघितलं पाहिजे. 1659 मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानाचा वध केला, त्यानंतर पन्हाळा ताब्यात घेतला आणि त्याच्यासोबतच खेळणा, पावनगड आणि रांगणा हे किल्ले पण घेतले. त्यावेळी अनेक किल्ल्यांना नावं बदलली शिवरायांनी. त्यापैकी खेळणा हा जो किल्ला आहे त्या खेळणा किल्ल्याचं नाव बदललं आणि खेळणा किल्ल्याचं नाव हे Vishalgad असं केलं. मला असं वाटतं की एक कायम लक्षात घेतलं पाहिजे की या निमित्ताने मुद्दाम हिंसाचार करायचा आणि त्यानंतर मग हिंदू विरुद्ध मुस्लिम अशा प्रकारचं काहीतरी वातावरण तयार करायचं असा डाव आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. मी मगाशी म्हटल्याप्रमाणे हा डाव कुठल्या एका राजकीय पक्षाचा आहे किंवा काय असं मला म्हणायचं नाहीये, पण यामध्ये अशा प्रकारच्या काही वृत्ती निश्चितपणे आहेत की ज्यांना Vishalgad च्या निमित्तानं हिंदू विरुद्ध मुस्लिम असा संघर्ष पेटवायचा आहे.
आणि असा संघर्ष पेटवताना शिवाजी महाराजांचं नाव वापरलं जाणं हे सगळ्यात भयंकर आहे. कारण मी मगाशी उल्लेख केल्याप्रमाणे मुळामध्ये शिवरायांचा इतिहास आपण जर पाहिला तर ती हिंदू विरुद्ध मुस्लिम अशी लढाई होती असं अजिबात नाही आहे. बिपिनचंद्र नावाचे प्रख्यात इतिहासकार आहेत, त्यांनी असं म्हटलंय की ही लढाई basically it was for power and plunder. सगळ्या ज्या इतिहासामधल्या लढाया आहेत ते पॉवर आणि प्लंडर म्हणजे काय, सत्ता आणि प्लंडर म्हणजे लूट, यासाठीच्या ह्या लढाया प्रामुख्यानं सगळ्या बाकीच्या लोकांच्या सुद्धा होत्या. आणि त्यामुळे आदिलशाह विरुद्ध मुघल यांची पण लढाई होती. त्यांचे धर्म जरी एक असले तरी सुद्धा या लढाया झाल्या. आदिलशाही, निजामशाही, मुघल हे एकमेकांच्या विरुद्ध का लढले? आपण हे लक्षात घेतलं पाहिजे की मुळामध्ये छत्रपती शिवरायांनी जेव्हा सुरुवात केली, स्वराज्याची स्थापना केली एका अर्थानं, तेव्हा त्यांचा पहिला संघर्ष हा जो झालेला आहे, मोठा संघर्ष, तो प्रामुख्यानं जावळीच्या मोऱ्यांशी झालेला आहे. तर मोरे काही मुस्लिम नव्हते. हे लक्षात घेतलं पाहिजे की मुळामध्ये हा लढा हिंदू विरुद्ध मुस्लिम नाहीये, तरी सुद्धा Vishalgadaच्या निमित्तानं हिंदू विरुद्ध मुस्लिम हे जे वातावरण तयार करण्याचा प्रयत्न सुरू आहे. म्हणजे छत्रपती शिवरायांनी दर्ग्यांना अगदी मदत केली, दर्गे उभारले गेले, दर्ग्यांमधले जे सुफी संत आणि बाकी मंडळी आहेत त्यांना वर्षासनं सुरू केली गेली, त्यांना देणग्या दिल्या. एवढं सगळं ज्या शिवरायांनी केलं त्या शिवरायांच्या नावानं Vishalgadच्या तिथल्या दर्ग्याच्या संदर्भामध्ये ज्या काही गोष्टी होत आहेत, मला असं वाटतं की याचा फार नीटपणे सखोलपणे विचार केला पाहिजे. आणि शिवरायांचा वारसा आपण सांगत असू, म्हणजे शिवराय खरं म्हणजे मी मगाशी म्हटल्याप्रमाणे Vishalgadaवरची लढाई किंवा पन्हाळ्यावरची लढाई ही झाली 1666 मध्ये. त्या कालावधीमध्ये शिवाजी महाराज या प्रकारची भूमिका घेत होते. आज 2024 मध्ये भारतासारख्या सर्वसमावेशक देशामध्ये जर हिंदू विरुद्ध मुस्लिम अशी तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न कोणी करत असेल तर तो प्रयत्न हाणून पाडला पाहिजे. हे मागे सांगत आलेलो आहे की मुळामध्ये भारत हा सगळ्यांचा देश आहे. इथे हिंदू आहेत, मुस्लिम आहेत, शीख आहेत, ख्रिश्चन आहेत, पारशी आहेत, सगळ्या धर्मांचे लोक आहेत. आणि हा भारत हिंदूंचा आहेच, पण त्याचप्रमाणे तो मुस्लिमांचा पण आहे, तो ख्रिश्चनांचा पण आहे, तो पारशांचा पण आहे, तो शिखांचा पण आहे, हा प्रत्येकाचा देश आहे. असं असताना जाणीवपूर्वक अलीकडच्या कालावधीमध्ये या ज्या गोष्टी घडतायत त्याचा नीट विचार केला पाहिजे. उच्च न्यायालयानं एक महत्त्वाचा निर्णय दिलेलाच आहे, त्या निर्णयाचं स्वागत केलं पाहिजे की तुम्हाला अतिक्रमण हटवायचे असतील, अतिक्रमण सगळीकडेच असतात, पुण्यात आहेत, मुंबईत आहेत, सगळीकडे आहेत. याचा अर्थ त्यांचं समर्थन करतो आहोत असं नाही, पण अतिक्रमण करणाऱ्यांचा कुठला धर्म नसतो आणि शिवाय अतिक्रमणामध्ये सरसकट अतिक्रमण हटवणं असं पण होऊ शकत नाही. त्याला विचार करावा लागेल. एकदम अचानकपणे ज्यांचं पोट ज्या ठिकाणी ज्याच्यावर अवलंबून आहे ते दुकान तुम्ही पाडून टाकलं, एखाद्याचं घर उद्ध्वस्त केलं, हा प्रकार जो आहे तो अत्यंत अत्यंत भीषण आहे. आणि मी पुन्हा सांगतो की मराठी माणसांनी, महाराष्ट्रातल्या प्रत्येक सर्वसामान्य माणसांनी अशा प्रकारचे डाव उधळून लावले पाहिजे. गड अतिक्रमणमुक्त झाले पाहिजेत याबद्दल काहीच विरोध करण्याचं कारण नाहीये, पण त्या निमित्तानं जर हे सुरू असेल, आणि म्हणून मला असं वाटतं की युवराज sambhaji raje chhatrapati यांनी सुद्धा त्याचा नीटपणे विचार केला पाहिजे, साकल्यानं विचार केला पाहिजे. तात्पुरत्या काहीतरी गोष्टींसाठी तुम्ही या प्रकारे करणार असाल, तुमचा हेतू काय मुद्दा वेगळा आहे, पण त्याचे पडसाद जे उमटत आहेत ते मात्र फार भयंकर आणि भीषण आहेत. त्यामुळे याचा विचार केला पाहिजे. आणि मला असं वाटतं, माझं आवाहन आहे मुळामध्ये कोल्हापूर जिल्ह्यामध्ये पन्हाळा आहे, Vishalgad सुद्धा आहे. आणि मला ही पूर्णपणे खात्री आहे की कोल्हापूरचा माणूस खरं म्हणजे मराठी माणूसच, खरं म्हणजे भारतीय माणूसच, पण त्यातही मुद्दाम सांगतो, कोल्हापूरचा माणूस हा एकूणच सलोखा प्रिय आहे, त्याला सलोखा आवडतो. त्यामुळे अशा प्रकारच्या कुठल्याही गोष्टींमुळे तो बिथरणार नाही, तो हिंसक होणार नाही, याची मला अगदी पूर्णपणे खात्री आहे. काही लोकांनी, काही वृत्तींनी अशा प्रकारचे प्रयत्न केले तरी हे घडणार नाही. कोल्हापूरमध्ये जातीय धार्मिक दंगली होण्याची शक्यता अजिबात नाही आहे, कारण कोल्हापूरला हा सगळा राजर्षी शाहूंचा आणि एकूणच परिवर्तनाचा पुरोगामी असा वारसा आहे. पण हा वारसा पुन्हा पुन्हा अधोरेखित करण्याची आवश्यकता आहे, हे फार महत्त्वाचं आहे. आणि म्हणून Vishalgadच्या निमित्ताने Vishalgadच्या या सगळ्या गोष्टींना कुठलंही वेगळ्या प्रकारचं वळण लागता कामा नये, हे वळण लागू नये, यासाठी सर्वसामान्य मराठी माणसानं सजग असलं पाहिजे. तुम्ही छत्रपती शिवरायांचा वारसा सांगत असाल तर तुम्ही निश्चितपणे हिंदू विरुद्ध मुस्लिम अशा प्रकारच्या दुहीचं राजकारण हे हाणून पाडलं पाहिजे, याच्यामध्ये काही शंका नाही. तुम्हाला काय वाटतं? जे वाटतं ते कमेंटमध्ये लिहा. बाकी बोलत राहू, भेटत राहू.